अरे ते हलगीवाले ना बंदच करा. द्या ती एलकुंची पावती द्या ना एलकुंची. वीर फार्मर्स वाजे पनवेल आपली गाडी आप- काढा, आपला जोड निघाले. वीर फार्महाऊस वाजे पनवेल आपली गाडी पायथ्यावर जाऊ द्या.
बघा गाड्या सुटल्या खाल्लं परत एकदा.
शोलेवाल्याची गाडी पायथ्यावर चाललेली. माझगावची गाडी निघाली. मारुती पाटील माझगावची गाडी निघाली.
बघा कसा ही एकसारखा जोड पळतोय, अतिशय सुंदर. भावा भावाचा साज, सुंदर अशी गाडी पळतीये, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. आणि आत्ताच्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.